वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या पुण्यतिथीनिमित्त मान्यवरांकडून अभिवादन. सहाव्या पुण्यतिथीनिमित्त विविध उपक्रम, राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती. पेठनाका येथे स्वर्गीय वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या सहाव्या पुण्यतिथीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. तसेच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांनी स्वर्गीय नानासाहेब महाडिक यांच्या पुतळ्यास अभिवादन केलं. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुलदादा महाडिक, वनश्री दूध संघाचे चेअरमन व भाजपा नेते सम्राट बाबा महाडिक उपस्थित होते. दरम्यान माजी आमदार महादेवराव महाडिक, राज्यसभा खासदार धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक, खासदार धैर्यशील माने, कोल्हापूर दक्षिणचे आमदार अमल महाडिक, कराड दक्षिणचे आमदार अतुलबाबा भोसले, शिराळा विधानसभा आमदार सत्यजित देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी आमदार मानसिंगराव नाईक, हुतात्मा कारखान्याचे चेअरमन वैभव काका नायकवडी, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष संग्राम देशमुख, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार, हुतात्मा दूध संघाचे चेअरमन गौरव नायकवडी, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष केदार पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य भीमराव माने, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अभिजित पाटील, ज्येष्ठ नेते स्वरूप पाटील, पैलवान आनंदराव मोहिते, माजी सभापती जगन्नाथ माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य निजाम मुल्लानी, पुळूजचे सरपंच विनोद महाडिक, भाजपा नेते प्रसाद पाटील, इस्लामपूरचे माजी नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे, माजी नगरसेवक संजय कोरे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, माजी उपनगराध्यक्ष दादासाहेब पाटील, उद्योजक सर्जेराव यादव, आष्टा मंडल अध्यक्ष अमोल पडळकर, आष्टाचे माजी नगरसेवक वीर कुदळे, कृष्णाकाठ उद्योग समूहाचे जे के जाधव, वाळवा पश्चिम मंडल अध्यक्ष डॉक्टर सचिन पाटील, शिराळाचे सुखदेव पाटील, हनुमंतराव पाटील, देवेंद्र पाटील, विश्वास कदम, शिराळा मंडल अध्यक्ष सत्यजित पाटील, माजी नगरसेवक सतीश महाडिक, माजी नगरसेवक कपिल ओसवाल, माजी नगरसेवक अमित ओसवाल, माजी नगरसेवक केदार नलवडे, माजी नगरसेवक चेतन शिंदे, शिवसेना तालुका अध्यक्ष सागर मलगुंडे, महाडिक युवा शक्ती अध्यक्ष सुजित थोरात, सौ विद्याताई पाटील, मोहन मदने, जयकर कदम, डॉक्टर एस व्ही पाटील, संग्राम गोईगंडे, सरगम मुल्ला, प्राध्यापक महेश जोशी, रणजित जाधव, अर्जुन साळुंखे, संतोष गणवट, इसाक वलांडकर, राहुल पाटील यांच्यासह शिराळा व इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी अभिवादन केलं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.